या संवेदनांशी सगळ्यात घट्ट नातं आपलं नेहमीच असतं ते काव्य किंवा कविता या गोष्टीतून.
हो, हो, हो.
तर कविता हा तुझा माझा दोघींचाही लाडका प्रांत आहे.
हो, म्हणजे हो. हो, हो. अगदीच, अगदीच.
सो
अ, मला असं वाटतं की कवितेचं पान करण्यामागचा पण माझा तोच हेतू होता, की स्वतःची संवेदनशीलता अ, जागी ठेवणं आणि अ, आयुष्याला अधिक जवळून भिडणं, पाहणं आणि अ, एक कविता ही कमीत कमी शब्दात अ, किती मोठा अर्थ सांगून जाते आणि त्याचे लेयर्स उलगडत जाणं, अजून कवीला काय म्हणायचं असेल, अजून याच्यामागे काय म्हणायचं असेल, इथे या दोन शब्दांमध्ये पॉज टाकला तर याचा अर्थ बदलतोय का?
हं. हं. पाहणं. वाह! खरंय. हं, हं. खरंय.
ही सगळी खूप अ, समृद्ध करणारी गोष्ट होती माझ्यासाठी आणि तो माझ्या मनातला एक हळवा कोपरा आहे किंवा आपण म्हणूया ना, की आयुष्यात कुठेच जर अ, सुकून मिळाला नाही मला, तर मग मी अ, स्वतःच मनाशी कविता म्हणत-म्हणत अ, I just move ahead.
हं, हं. कोपरा आहे. वाह!
म्हणजे इतका तो माझ्यासाठी एक सुकून सुकून या शब्दाचा मराठीमध्ये मला नाही अ, श अ?
शकून असं आपण म्हणू काय पण शकून नाही म्हणता येणार कदाचित.
नाही, सुकून हा अ, एक शांतता, कम्फर्ट या सगळ्याचं एक मिक्सचर असलेला शब्द आहे.
अ, शांतता. करेक्ट.
त्यामुळे तो माझ्यासाठी सुकून कोपरा आहे असं मी म्हणेन.
ट्रू. वाह! <chuckles>
कविता. माझं कवितांवर निरतिशय अ, प्रेम आहे आणि कवितांनी मला अ, खूप अ, डिफिकल्ट काळामध्ये तारलंय आणि अ, असं मी सा म्हणेन अगदीच अ, आणि मला खूप छान वाटतं की कवितेचं पानमुळे माझ्यासारखे अनेक जण होते की ज्यांचा कवितांचा हात सुटला होता किंवा क कोणी एकेकाळी कविता आवडायच्या, पण नंतर काही संपर्क राहिला नाही किंवा चांगले शिक्षक मराठीसाठी न मिळाल्यामुळे अ, कवितांबद्दल एक अ, काय म्हणतात त्याला दुरावास निर्माण झाला होता किंवा एक अढी निर्माण झाली होती.
वाह! हं, हं. हं, हं. बरं. हं, हं, हं. हं. <chuckles> हं, हं, हं.
कवितेचं पानमुळे अनेकांच्या आयुष्यात अ, हा ओलावा पुन्हा एकदा बहरला, की अ, अ, कविता ते ऐकायला लागले आणि चांगली कविता अ, वाचली असेल किंवा चांगली अ, ऐकवली गेली तर ती चांगली पोचते.
वाह! हं. खरंय.
हा अ, असल्या भाग असल्या कारणामुळे कवितेचं पान अ, प्रेक्षकांसाठी हा एक सुखद होतं की वाचायची गरज नाही. कारण आ प्रत्येकाला त्या अं, आ, शब्दांमधला लय सापडत नाही, अर्थ गवसत नाही.
हं, हं, हं.
पण ती वाचणारच उत्तम वाचत असेल तर ती खूप इथपर्यंत पोहोचते, हृदयापर्यंत. त्यामुळे कवितेचं पान हे माझ्याकडनं खूप छान आणि अ, समाधान देणारं काम झालं आणि अजूनही करत राहायचंय.
वाह!
अ, सीरियलमुळे आता मी ते थोडं थांबवलंय, पण मला करत राहायचंय ते.
तर आमच्यासाठी एखाद्या कवितेचं पान उलगडणार का?
<laughs> अय्यो!
<chuckles> तुझी आवडती कविता.
अरे, माझ्या खूप आवडत्या कविता आहेत.
कोणती?
अ, अ, आज अ, अ मूड आहे तसं ऐकवते. काहीतरी लाईट, खूप गंभीर गप्पा झाल्या म्हणून.
हो? <laughs> चालेल.
<laughs> अ, अशोक नायगावकरांची एक कविता ऐकवते.
<chuckles> हं, हं.
मी म्हणालो बायकोला आजपासून प्रेयसी तू.
हं.
मी म्हणालो बायकोला आजपासून प्रेयसी तू. ती म्हणाली यापुढे चोरून भेटू.
वाह!
<chuckles> मी किनाऱ्याचा तिला पत्ता दिला.
हं.
मी किनाऱ्याचा तिला पत्ता दिला, ती बिचारी खरकटी उरकून आली.
आई गं.
मी तिला फेसाळ लाटा दाविल्या, ती म्हणाली दूध हे जाई तू. <chuckles> मी म्हणालो बायकोला आजपासून प्रेयसी तू, ती म्हणाली यापुढे चोरून भेटू. ती म्हणाली आठवा वर्षे जुनी.
हं.
ती म्हणाली आठवा वर्षे जुनी, मी म्हणालो काळ सारा गोठला.
हं.
रूममित्राने दिली एकांत रात्री. रोमान्स करायचा ना.
<chuckles>
रूममित्राने दिली एकांत रात्री, ती म्हणाली राहिली पोरे उपाशी.
हं. आई गं.
परतलो मग शेवटी आपुल्या घराला. परतलो मग शेवटी आपुल्या घराला, ती म्हणाली कोणती भाजी डब्याला? <laughs> मी म्हणालो बायकोला आजपासून प्रेयसी तू, ती म्हणाली यापुढे चोरून भेटू.
<laughs> वाह! आई गं.
<laughs>
म्हणजे तू जितकी गोड कविता आहे तितकीच कदाचित हेलावणारी सुद्धा आहे.
<laughs>
पण क्या बात है यार. Great, great, great.
<laughs>
तर पण अ, म्हणजे हा सगळा मूड तू इतकी मिश्किल आहेस हे यातनं नव्याने कळलं.